पन्नास ते साठ वर्षापासून अतिक्रमण करून राहत असलेले घरांना सिटी सर्वे लागू करा, बेघर संघर्ष समितीची मागणी. आंदोलनाच्या माध्यमाने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. अधिक माहिती अशी की नंदुरबार शहरात गोरगरीब कुटुंब गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून अतिक्रमण जागेवर घरे बांधून राहत आहे. अशांनी त्याच जागेवर राहून मतदानाचा हक्क बजावला. मुलांचे शिक्षण, पालनपोषण त्याच जागेवर केले. घरपट्टी, नळपट्टी त्याच जागेवर राहून भरली. अशांना मालकी हक्क मिळावा म्हणून अतिक्रमण केलेल्या धारकांना सिटी सर्वे लागू करण्यात यावे. तसेच पाच वर्षापासून धुडकात पडलेली दोनशे चाळीस घरकुले लवकरात लवकर वाटप करण्यात यावे आणि नवीन घरकुल कोळाईमाता टेकडी, इमाम बादशाह टेकडी या ठिकाणी बांधण्यात यावे, असे विविध मागण्यासाठी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काल दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बेघर संघर्ष समितीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष दिलावर शाह कादर शहा यांच्या अध्यक्षतेखाली एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. सदर निवेदन जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आले. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष रेहाना गनी खाटीक, रुकैया पठाण, शुभांगी कासर, योगिता पाटील, लता पाटील, संगीता जगताप, इस्माईल अन्सारी, सायरा अन्सारी, हसीना शेख, नसीम पिंजारी व कार्यकर्त्यांसह शेकडो लाभार्थी उपस्थित होते.
नंदुरबार शहरात शहरातील जे झोपडपट्टीधारक तीस चाळीस वर्षापासून अतिक्रम जागेवर वास्तव्य करून राहत आहे, त्या जागेच्या शासनाने सिटी सर्वे करून गरिबांना मालकी हक्क द्यावा. तसेच नंदुरबार शहरातील जो गरीब गोरगरीब कुटुंब आहेत, माता टेकडी परिसर, इमाम बादशाह टेकडी परिसर या भागात शासनाने गरिबांना त्वरित घरकुल बांधण्याचे आदेश काढावे आणि जे गोरगरिबांचे नगरपालिकाने पंधरा हजार रुपये घेतलेले लाभार्थी हिस्सा घर बांधण्यासाठी, ते लाभार्थी हिस्साच्या माध्यमाने जे लखडलेली घरकुल आहे दोनशे चाळीस, त्यामध्ये यांना त्वरित वाटप करावा इत्यादी मागण्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन उपोषणास बसलेलो आहे.